स्पष्ट बहुमत आपल्या ह्या युतीला मिळालेलं आहे. शिंदे साहेब नेहमी म्हणतात की आपली युती ही विचारांनी झालेली युती आहे. देवेंद्रजी सुद्धा म्हणतात की ही एक हिंदुत्वाच्या विचारधारेसाठी झालेली युती आहे, आम्ही सत्तेसाठी एकत्र आलोय असं अजिबात नाही. परंतु मुंबईची एकंदरीत परिस्थिती बघता, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांची इच्छा बघता, आता भारतीय जनता पार्टीनं सुद्धा मनाचा मोठेपणा करून मुंबईचा महापौर पद हे शिवसेनेला द्यावं अशी इच्छा आम्हा तमाम शिवसैनिकांची आहे आणि ती मान्य करून शिवसैनिकाला मुंबईच्या महापौर पदावर बसवावं अशी विनंती आम्ही करतो. शेवटी निर्णय घ्यायचा अधिकार हा तुम्हा सगळ्या वरिष्ठांचा आहे. आम्ही कार्यकर्ता म्हणून इच्छा व्यक्त करणं हा आमचाही अधिकार आहे. मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना ज्यावेळेस सगळे काही निर्णय झाले, ही निवडणुका त्यांच्या नेतृत्वात झाल्या आणि जो काही परत निर्णय आला त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा एक नैसर्गिक क्लेम होता. भाजपाला मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत शिंदे साहेबांनी ना म्हटलेलं नाही. आता मुंबईमधली परिस्थिती आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला वाटलं पाहिजे की अरे खरंच ही लोक सत्तेसाठी नाही तर विचारांसाठी एकत्र आलेले आहेत, एकमेकाला सांभाळून घेतात, एकमेकांच्या मतांचा आदर करतात, एकमेकाच्या पक्षाला आपल्याला सगळं मिळावं असं न करता इतरांनाही द्यायचा विचार होतो असं वाटावं म्हणून भारतीय जनता पार्टीनं एक हा विचार नक्की करावा. विरोधकांचा असा आरोप नेहमी आहे की भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेला संपवायला निघालेली आहे. हा आरोप खोडून काढायची संधी आता या निमित्तानं आलेली आहे आणि देवेंद्र